लाडक्या सुंदरीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. पटापट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा लाईव्हला. कोण नवीन आहे चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. आता ज्येष्ठ नवीन व्हिडिओ टाकले आहे. व्हिडिओ पाहण्यासाठी पटापट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा लाईव्हला. स्क्रीनवर डबल टाईप करा. हाय हॅलो, चला पटापट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटापट. नवीन व्हिडिओ टाकले आहे तुमची लाडक्या सुंदरीचे, पटापट जाऊन व्हिडिओ पहा. लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक डन करा लाईव्हला. स्क्रीनवर डबल टाईप करा. लाडक्या सुंदरीच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला. तिचं नवीन चॅनल खोललं आहे, पटापट जाऊन सबस्क्राईब करा, लाईक डन करा लाईव्हला. स्क्रीनवर डबल टाईप करा. तुमच्या लाडक्या सुंदरीचे नवीन व्हिडिओ टाकले आहे, पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा जास्तीत जास्त. जावा पटापट. सर्वांचे जेवण झाले का? लाईव्हला अजून एक पण आले नाही. जे आले आहे ते पटापट येऊन लाईव्हला सबस्क्राईब करा, लाईक डन करा लाईव्हला. चला, कोण कोण लाईव्हला नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक डन करा लाईव्हला. स्क्रीनवर डबल टाईप करा. चला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. कोण कोण नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक डन करा लाईव्हला. स्क्रीनवर डबल टाईप करा. तुमच्या लाडक्या सुंदरीचे नवीन व्हिडिओ टाकले आहे, पटापट जा, लाईक डन करा लाईव्हला. स्क्रीनवर डबल टाईप करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटापट.
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, स्क्रीनवर डबल टाईप करा. एकोणीस जण लाईव्हला आहे. दुपारचे जेवण झाले नाही वाटते सर्वांचे. पटापट लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन ज्येष्ठ व्हिडिओ टाकले आहे, पटापट जा व्हिडिओ पहा, लाईक डन करा लाईव्हला. व्हिडिओ पहा. सर्वांचे जेवण झाले का नाही अजून? जेवण झाले नाही वाटतंय. हाय के हाय मैडम, हाय भैया. नए है तो चैनल को सब्सक्राइब कर दो, स्क्रीन पे डबल टाइप कर दो, लाइव को लाइक करो. नए है तो चैनल को सब्सक्राइब करो, स्क्रीन पे डबल टाइप करो. Hi hello. अजून एक पण लाईक आलेलं नाही. पटापट लाईक डन करा लाईव्हला. हाय हॅलो सर्वांना. चला पटापट लाईक डन करा लाईव्हला. स्क्रीन पे डबल टाईप करो. पाच जण लाईव्हला आहे. स्क्रीनवर डबल टाईप करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ टाकले आहे, पटापट जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. जावा पटापट ला आपल्या लाडक्या सुंदरीचे व्हिडिओ टाकले आहेत, पाहून पहा. नवीन व्हिडिओ जेस्ट टाकले आहेत. व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा लाईव्हला. इकडे खूप पाऊस आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का? कमेंटमध्ये सांगा. स्क्रीनवर डबल टाईप करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पटापट व्हिडिओ टाकले आहेत नवीन, पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. एक लाईक आली. ज्यांनी केले त्यांचे मनापासून आभार. पटापट लाईक डन करा लाईव्हला. स्क्रीनवर डबल टाईप करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या लाडक्या सुंदरीचे नवीन व्हिडिओ टाकले आहे, पटापट जाऊन व्हिडिओ पहा, लाईक डन करा लाईव्हला.
एक लाईक आलेले आहे. बारा जण लाईव्ह आहे. बाकीच्यांनी जेवण केलं नाही वाटतंय. एक जणांनी जेवण केलं आहे पोट भरून, त्यामुळं एक जणाचीच लाईक आलेली दिसते. बाकीचे जेवण नाही केले वाटते बाकीच्यांनी. स्क्रीनवर डबल टाईप करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा लाईव्हला पटापट.
मम्मी, आपण खेळू. आपण खेळायला जावा.
हम्म. इकडे सध्या खूप पाऊस चालू आहे. पावसाचं वातावरण खूप डेंजर आहे. तुमच्याकडे पाऊस असेल तर कमेंटमध्ये सांगा. हाय जी भैया नहीं है तो चैनल को सब्सक्राइब करो, लाइक डन करो, स्क्रीन पे डबल टैप करो, लाइक डन करो लाइक को. चार जण लाईव्हला आहेत. एक जणांनी जेवण केलंय वाटतंय, बाकीचे उपाशी आहेत का काय, जेवण नाही केलं वाटतंय, लाईव्हला लाईक करीना झालेत. चला मी लाईव्ह बंद करणार आहे. पटापट सबस्क्राईब करून घ्या, लाईक डन करा लाईव्हला. रोज रोज दोन लाईक आलेले आहे. चला पटापट लाईव्हला लाईक करा, स्क्रीनवर डबल टाईप करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ टाकले आहे, पटापट जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला पटापट चार. चला पटापट लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.